आम्ही आलो ना, त्याच्यानंतर मस्त जेवलो आणि झोपलो. बायकोचा फोन वगैरे कधी आला ते समजलं नाही. आणि आता जेव्हा मेसेज लास्टचे आले, पटापट मेसेज यायला लागले असे, म्हणलो काय झालं, मोबाईल बघितला तर असे खूप सारे मेसेज होते. ही सिच्युएशन काय आहे ते तुम्हाला पण माहिती असेल. पिकनिकला आलो आणि झालं, पहिल्याच दिवशी सीन झाला पाहिजे. आता हा पहिला दिवस, ही पहिली रात्र तर जाईल कशी बशी, चला जाऊ दे. आता आम्ही कसं, उद्या सकाळचा मोठा प्रॉब्लेम आहे हा सगळा. आता एवढ्या सगळ्यातून आम्ही आता एन्जॉय करणार, म्हणजे बघतोय आम्ही कसं करायचं.
ट्रिप म्हणजे नेहमी साईटसीइंग नसतंच, कधी कधी ती असते गप्पा, मस्ती आणि मित्रांसोबत घालवलेला वेळ.
सर, स्मेल घ्या फक्त. बिर्याणी तर एकदम जबरदस्त.
हा लीड शेफ, लीड शेफचा लीड.
जबरदस्त.
आमची velneshwar ट्रिप पण तशीच होती. कोकण, समुद्र, मंदिरं आणि ह्या सगळ्यात खास म्हणजे आमचा स्टे, तो समुद्राच्या किनाऱ्यावर असलेला आमचा बंगला. थोडक्यात काय तर ही सगळी ट्रिप म्हणजे आमच्या आठवणींचा एक खजिनाच. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही पण ह्या ट्रिपची मजा अनुभवा. तिकडे जाऊन आपणच आपलं जेवण वगैरे करूया असंच सगळ्यांचं ठरलं होतं. म्हणून मुंबईतूनच खूप सारं सामान घेऊन आम्ही निघालो. या पिकनिकला आम्ही एकूण नऊ जण जात होतो आणि पनवेलपर्यंत एक एक करून सगळे आपापल्या स्पॉटवर भेटले. आमच्यातल्या एका मित्राने घरून खास चिकन, राईस आणि भाकरी आणली होती. मग काय, जुना पुणा हायवेचा पहिला टोल म्हणजे शेडुंग टोल पार करताच गाडी लगेच थांबली.
राईस तर्री आहे, तर्री. मम्मीची मम्मीची कृपा, सचिनच्या आईची कृपा आमच्यावर. भात राईस वगैरे.
खरं तर आम्ही प्रत्येकजण आपापल्या घरी जेवून आलो होतो, पण तरी ती चिकन भाकरी खायला मजा काही वेगळीच येत होती. आणि रोड ट्रिपची हीच तर खरी मजा असते, नाही का?
हा ब्रश मी पण नाही घेतला. ब्रश ब्रश मंडळाकडून आहे.
बघूया म्हणजे आठवण.
रात्री आम्ही निघालो पण काळोखामुळे काय जास्त दाखवता आला नाही आणि पाऊस पण तेवढाच आहे. आता पण बघाल तर तुम्ही बघा, आणि आम्ही आता ज्या ठिकाणी ज्या स्पॉटला जाणार आहेत, बंगलो आम्ही बुक केलाय, तिकडे जाऊन खूप सारं जेवण आम्हाला बनवायचं आहे. त्याचे हे सगळे हे आहेत बघा, हे
झोपले शेफ. हा एक शेफ आहे, दोन शेफ झोपले आणि दुसरा शेफ दुसऱ्या गाडीत झोपलाय.
शेफ झोपले, दोन्ही शेफला आम्ही आराम दिलाय. आता जाऊन तिकडे पूर्ण गळा चेप करायचा आमचा त्यांना. तर सामान काय काय आणलं निकी आपण?
सामान आपण सॅलडसाठी आपण सॅलडचं हे घेतलं, काकडी वगैरे घेतलंय आणि चिकन घेतलंय आणि हे पण आपलं फ्रँकी करणार आहे, तर त्यासाठी फ्रँकी घेतलं आणि बिर्याणी पण बनवणार आहे. तर आपण तो बिर्याणीचं साहित्य सर्व घेतलं. आता आपण तिकडे जाऊन बघूया कसं काय काय बनणार ते.
आम्ही सारे खव्याचा अर्धा एक एपिसोड तिथे आम्ही करणार आहे असं मला वाटतंय. काय शैल्या, किती वर्षांनी कोकणात आलास तू?
काय बोलतो? सात आठ वर्ष, सात आठ वर्ष.
हा, सात आठ वर्ष. ड्रायव्हर बाबू का? हा,
झोप येते यार.
पट्टीचे ड्रायव्हर, झोपेचे ड्रायव्हर.
चड्डीचे ड्रायव्हर झाले.
एक एक माणसं बघा कशी हिरमुटलेत. आमचा शेफ इकडे बघा, एक अजून एक आहे. बघू. एवढं मस्त वातावरण आहे, हे गाडीत बसलेत. आम्ही आता कशेडी घाटात आहेत. कशेडी घाटात असं वातावरण आहे मस्त, थंड थंड पाऊस. सात वाजले सकाळचे, धुकं आहे आणि पाऊस सुद्धा.
मुंबई ते velneshwar हे अंतर साधारण दोनशे नव्वद किलोमीटरचं, म्हणजे सहा ते सात तासांचा प्रवास. पण आम्हाला मात्र त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागला, कारण मित्रांसोबत प्रवास करताना घड्याळाकडे कोण बघतंय. प्रत्येक क्षण मजेत जात होता आणि त्यामुळे ही जर्नी आणखीच सुंदर वाटत होती.
परशुराम घाटात आलोय, त्यात आपण नाश्ता करणार आहोत. तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून. व्ह्यू बघा. अजून किती वेळ आहे बंटी जायला आपल्या स्पॉटला इथून अजून?
सव्वा तास लागला.
पण तन्मय, मला एक सांग, तू झोपणार नव्हता, तू पूर्ण झोपलायस.
काय?
हा, ते कसं जेवणाचं सगळं बघायचं.
आज बनवलं तर त्याला खायला भेटेल रे.
तू झोपशील का?
अरे क्यों रे?
नाही, आम्ही आहे ना सगळे.
ऐकलं माहिती सांगितलं.
कोण मी नाही बोललो.
खोटं बोलतोय.
ए भेंडी, मी ह्या सगळं बोललोच नाही.
बोललास तू.
मी मी ह्या गोष्टी हा हा
किरण म्हणे जो भी है ना तन्मय, नाही नाही, आहे ना सगळे.
हाँ ठीक है, कुछ नहीं, उनको आने का अभी टाइम है.
आहे आम्ही गावी आहे.
आम्ही सगळे आहे बोललो ना. साढ़े नौ के आम्ही मधला साढ़े हा पहिले नाही ऐकलं.
आम्ही सगळे बोललो. मीच
अरे माझा होता तो.
थोडासा टेस्ट बघूया. अरे आपला गावचे गावने
कसं आहे?
टेस्ट मस्त आहे, मस्त टेस्ट.
हा, मग आता आम्हाला असं टेस्टी टेस्टी बनवून देणार ना तू?
घावण्याचं पीठ आपण घेतलं नाही, बघूया, ट्राय करूया.
जवळ आलो आम्ही आता बंगल्याच्या. आमच्या तीन मिनिटावर बंगला आहे, पण त्या बंगल्याला जायच्या आधी मस्त असा नजारा आहे, बघा तुम्ही आता. स्वामी. सो हा आपला बंगला, जिथे आता आपण तीन दिवस पूर्णपणे मजा करणार आहोत. सो आमच्यापैकी सगळे आम्ही आलेलो आहेत, आलेले नाही आहेत तर हे दोघं जण. तुम्हा तुम्हाला ह्या जागेची जी खूपसुरती आहे ती तुम्हाला दाखवतो. इथे किचन आहे, ये इथे दौलत, दौलत ये, दौलत तुझं आहे, तुझं काम आहे. दौलतचं पहिलं काम दाखव. दौलत हे बघ, तुझं किचन, फुल किचन तुझ्यासाठी, मोठा फ्रीज आहे. हे बघ, हे आपला हॉल आहे. जर पाऊस जास्त असेल तर आपण इथे असतो. इकडे इकडे पाऊस कमी असेल तर कुठे ते तुम्हाला दाखवतो ना. आणि हा आपला एक बेडरूम आहे मोठा. आणि याच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात जबरदस्त गोष्ट काय ती तिकडे दाखवतो तुम्ही. चला चला, आम्ही किती एक्साइटेड आहे बघा लोकांना दाखवण्यासाठी. हा हा या या हो या या हो या सारे या.
अरे यार अरे यार,
हे बघ
ही नदी क्रॉस करून जायचंय.
कसं भाऊ, कसं आहे कसं आहे कसं आहे तू एवढं लांब आलो कसं आहे?
एक नंबर भारी. डबल बनवणार.
आम्ही इथे सगळेजण बसून जी काय मजा करतो, जेवतो, खातो, मजा मजा करतो आणि हा व्ह्यू एन्जॉय करतो. एवढी जबरदस्त असा व्ह्यू आहे. ते पाठी बघा, इथे खाली छोटी नदी आहे आणि इथून आपण जाऊ शकतो हा तिथे बीचवर. या बीचवर काहीच गर्दी नसते, काहीच. तू गेलास ना तर तूच असणार. हा बघ, हा आहे ना, हा खालून हा असा असा सरळ असा खाली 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 उतरत उतरत ही छोटीशी नदी पार करून आपण जातो या बीचवर. आता तुम्हाला मी या जागेचे ड्रोन शूट दाखवतो.
पाण्याला फोर्स आहे.
पाऊस नाही तोपर्यंत आपण पटकन उडून घेऊया.
velneshwar मंदिरापासून अवघ्या पंधरा मिनिटांवर हा सुंदर बंगला आहे. समुद्राच्या वाऱ्यासोबत मजा करण्यासाठी अगदी परफेक्ट जागा. या बंगल्याचं एका दिवसाचं रेंट आहे सुमारे सहा हजार रुपये, ज्यामध्ये जेवण इन्क्लूड नाही. आणि या बंगलोमध्ये तुम्ही आरामात पंधरा ते सोळा जण राहू शकता. जर तुम्हालाही इथे राहायचं असेल तर इकडचा बुकिंगसाठीचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आल्या आल्या मस्त आंघोळ केली मी पहिली. आणि माझ्या मागे बघताय एक दोन तीन चार, चार शेफ, चार शेफ आपलं काम करतायत. काय करतायत बघूया बघा.
हो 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 थांबा, सगळंच कसं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. ते चार शेफ नक्की काय काय पदार्थ बनवत होते ते बघण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला लागेल. मुंबईवरून आणलेल्या त्या सगळ्या सामानाचं खूप साऱ्या रेसिपी आम्ही बनवल्या आणि सोबतच याच पिकनिकमध्ये आम्ही वेळणेश्वरच्या आजूबाजूचे मस्त मस्त मंदिरंसुद्धा बघितली, ती सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला भेटूया लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये.